अगोदर डोक्याला खाज येते, मग केस निर्जीव होऊन गळू लागतात आणि मग थेट टक्कलच पडते. बरं, हे एका दोघांचं प्रकरण नाहीये. गावातल्या तब्बल 35 जणांना पूर्ण टक्कल पडलंय, तर 80 ते 90% लोक पूर्ण टकले होण्याच्या मार्गावर आहेत. हे ऐकून आपल्या छातीत धस्स होतं ना? पण बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात काही गावांमध्ये या अशाच विचित्र साथीमुळे नागरिक दहशतीत आलेत. आधीच चीनमधून आलेल्या HMPV विषाणूच्या पार्श्वभूमीवर सध्या जगभर भीती पसरली आहे. आता या टक्कल व्हायरसमुळे बुलढाण्यात भयंकर भीतीचं वातावरण पसरलंय. अचानक ही कसली साथ आली आहे? याची काही लक्षणं आहेत का? नेमकी याची सुरुवात झाली तरी कुठून? केस गळतीचं नेमकं कारण तरी काय आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि या विषयावर सरकारने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट लिहून कळवा. तुमच्या भागात असे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा नक्की सांगा. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात एक विचित्र आजारानं थैमान घातलंय. या गावातल्या लोकांमध्ये अचानक केस गळती सुरू झाली आहे. लहान मुले, तरुण, अगदी महिलांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. केस गळती सुरू झाल्यावर अगदी 2-3 दिवसांमध्येच टक्कल पडायला सुरुवात होत असल्यानं लोक सुद्धा खूप भयभीत झालेत. आतापर्यंत 35 लोकांना पूर्ण टक्कल पडलंय. गावांमध्ये केस गळण्याचं प्रमाण हे दूषित पाण्यामुळे असू शकतं. तसेच जे काही रुग्ण आढळले ते सगळे बोरवेलच्या पाण्याने आंघोळ करत असल्याचं सुद्धा निदर्शनात आलं आणि शॅम्पू वापरल्यामुळे सुद्धा असा प्रकार घडत असावा असं सुद्धा काही डॉक्टरांचं मत आहे. पण आयुष्यात कधीच शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचे सुद्धा केस जात असल्यानं नागरिकांमध्ये एकच खळबळ माजली आणि त्यामुळे आम्ही आमच्या सोर्सकडून याची आणखीन खोलवर माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या हाती जे लागलं ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आम्ही तिथल्या राहुल खंदारे या पत्रकाराशी बोललो तर आम्हाला समजलं की बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर, जळगाव, जामोद, शेगाव या गावात टक्कल पडल्याचा प्रकार समोर आलाय. या गावात जो खारपाण पट्टा आहे, म्हणजे जिथून या गावांना पाणी येतं, तिथल्या आणि आजूबाजूच्या विहिरी, तलाव यातील पाण्याची आरोग्य विभागाकडून तपासणी करण्यात आली होती आणि तेव्हा ते गावकरी वापरत असलेल्या पाण्यात नायट्रेट द्रव्य जास्त प्रमाणात आढळल्यानं हा प्रकार घडून आला आणि हेच गावकऱ्यांचं केस गळण्याचं मुख्य कारण असल्याचं सुद्धा समोर आलंय. काही दिवसांपूर्वी गावातल्या 4-5 वर्षाच्या मुलीचे केस अचानक गळू लागले आणि डॉक्टरांकडे गेल्यावर त्यांनी त्यांचं ब्लड सॅम्पल घेतलं आणि याच दरम्यान अवघ्या 1-2 तासाच्या फरकानं आणखीन सुद्धा काही लोकांचे केस गळत असल्याचं समोर आलं आणि मग या गोष्टीची चर्चा होऊ लागली. बरं, हे केस लगेच एका दिवसात गळून टक्कल पडत नाहीये, तर त्याची एक प्रोसेस आहे. ती प्रोसेस काय आहे ते आपण एकदा ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊयात. आधी केसांमध्ये खूप खाज येऊ लागते, मग हळूहळू केस निर्जीव म्हणजेच कमकुवत होण्यास सुरुवात होते. केसांची पकड ढिली व्हायला लागते. केस एवढे कमकुवत होतात की हाताने ओढले तरी हातात येतात. सर्व केस गळून मग टक्कल पडते. बरं, आतापर्यंत आपण आपल्या बातम्या किंवा व्हिडिओमध्ये फक्त पुरुषांचे फोटो पाहिले आहेत जे यानं बाधित आहेत. मात्र यात लहान मुलं आणि महिला सुद्धा बाधित झाल्याचं समोर आलंय.
आता सध्या यावर उपाय म्हणून आरोग्य विभागानं गावकऱ्यांना जे पाणी वापरत होते त्यावर पूर्ण बंदी घातली आणि प्रशासन गावकऱ्यांसाठी दुसऱ्या पाण्याची व्यवस्था सुद्धा करते. या आधी सुद्धा खारपान पट्ट्यातील पाणी प्यायल्यामुळे गावकऱ्यांना किडनीचा त्रास सुद्धा होत असल्याचं समोर आलं होतं, ज्यामुळे 1000 पेक्षा जास्त गावकऱ्यांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला होता. ही गोष्ट जेव्हा उघडकीस आली तेव्हा प्रशासनानं गावकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली. मात्र ते पाणी खूप मिळत नसल्यानं रोजच्या वापरासाठी गावकरी खारपान पट्ट्यातील पाणी वापरत होते, अशी सुद्धा माहिती आमच्या समोर आली आहे. सध्या गावात आलेल्या साथीवर उपाय म्हणून आरोग्य विभागानं गावकऱ्यांना जे पाणी ते वापरत होते त्यावर पूर्ण बंदी घातली आहे आणि आतापर्यंत ज्यांचे केस पूर्ण गेले आहेत किंवा ज्यांचे केस जाण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे अशांवर उपचार शोधण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. किडनीच्या आजारानं हजारो गावकऱ्यांचा जीव गेला, त्यानंतर गावात पिण्याचे वेगळे पाणी पुरवले गेले. आता तर अख्खं गाव टक्कल पडण्याच्या वाटेवर असताना प्रशासन यावर काय मार्ग काढणार याकडेच गावकऱ्यांचं आता लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.